तृप्ती देसाई नाही म्हणजे तुम्ही खरंच हिंदू आहात ना? कारण कसं आहे, जर कुठे हिंदू धर्मावरती आवाज उचलायचा असेल तर तिथे सर्वात पुढे तुम्हीच दिसता. अहो, एखाद्या गोष्टीवरती आवाज उचलताय तर त्या गोष्टीची संपूर्ण माहिती घ्यावी. तुम्ही सांगितलं की धर्माधर्मांमध्ये भेदभाव करू नये. संग्राम भैया जगताप यांनी असं सांगितलं होतं की गोमाता हे हिंदूंचं दैवत आहे आणि त्याच मातेची तस्करी करणारे काही लोक, काही जिहादी वृत्तीचे लोक जर आमच्या पवित्र स्थळांवरती असतील तर ते आमच्या धार्मिक स्थळांचं पावित्र्य भंग केल्यासारखं आहे. ज्यावेळी कुठे जनतेचं कार्य असेल, कुठे समाजकार्य असेल, तिथे तर आपण दिसत नाही, परंतु एखाद्याला ट्रोल करायचं असेल किंवा हिंदू धर्मावरती आवाज उचलायचा असेल तर ताई तुम्ही तिथे सर्वात पुढे असता. भैयांना ट्रोल करून जर फेमस होण्याचा प्रयत्न हा तुमचा असेल तर नक्कीच सांगू इच्छिते, आमचा विरोध हा कुठल्या धर्माला नाहीये, तर आमचा विरोध हा जिहादी वृत्तीला आहे आणि तुमचा तो प्रयत्न कधीच यशस्वी ठरणार नाही, कारण भैयांच्या पाठीमागे फक्त अहिल्यानगरचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा सकल हिंदू समाज उभा आहे. धन्यवाद. जय श्रीराम.